नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. निवडणुकीच्या तोंडावर राज्याच्या राजकारणात वेगाने घडामोडी घडत आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीत जागा वाटपाचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. चर्चा आणि बैठकांचा जोर वाढला आहे. अशातच आता राज्याच्या राजकारणात आणखी एक प्रयोग पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. एमआयएमने महाविकास आघाडीकडे 28 जागांचा प्रस्ताव दिला आहे. हा प्रस्ताव मान्य करणार का याबाबत शरद पवार यांनी खुलासा देखील केला आहे. एमआयएमने महाविकास आघाडीत सामील होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मात्र त्यासाठी एमआयएम नंतर काँग्रेस आणि शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे 28 जागांचा प्रस्ताव पाठवला आहे. मुस्लिम बहुल 28 जागांची यादी या प्रस्तावासोबत देण्यात देखील आलेली आहे. यात तडजोड करण्याची तयारी असल्याचेही एमआयएम नेते इम्तियाज जलील यांनी म्हटले आहे. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये 3 पक्ष व्यतिरिक्त आधीच भरपूर पक्ष आहेत. त्यामुळे आता या सगळ्या परिस्थितीमध्ये 288 जागांमध्ये नवीन पक्षाला जागा देणे कठीण असल्याचं शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत म्हणाले आहेत. एमआयएमच्या प्रस्तावाबाबत राऊतांनी हे स्पष्टीकरण दिले आहे. राज्यात महाविकास आघाडीकडे एमआयएम पक्षाकडून जी मागणी करण्यात आलेली आहे त्याबाबत मला माहिती नाही, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी दिलेली आहे. तसेच येण्या घेण्याचे निर्णय जयंत पाटील बघतात, त्यामुळे या प्रक्रियेत आपण नाही असं शरद पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. राष्ट्रवादीत हर्षवर्धन पाटलांचं स्वागत असल्याचं शरद पवार म्हणालेत. जयंत पाटील आणि त्यांच्यात चर्चा झाली आणि जयंत पाटलांनी आपल्याला कळवल्याचं शरद पवार म्हणाले. हर्षवर्धन पाटलांच्या पक्षप्रवेशाचा निर्णय पक्षाचे अध्यक्ष ठरवतील असंही यावेळी शरद पवार म्हणाले आहेत. त्याचबरोबर अनेक लोकांची इच्छा आहे, कदाचित नंबर वाढलेले दिसतील असं म्हणत शरद पवारांनी आणखी पक्षप्रवेशाचे संकेत दिलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात.